केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आदिवासी विकास राज्यमंत्री भारती पवार यांचा चांदवड तालुक्यात महाविकास आघाडीच्या वतीने दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी म्हणून चांदवड येथील इच्छापूर्ती गणेश मंदिर येथे नारळ वाढवून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे पक्षमित्र सोबत घेऊन चांदवड तालुक्याच्या ग्रामस्थांचा आशीर्वाद घेत संवाद साधला. यावेळी जरी शेतकरी कांद्याच्या एका विषयी नाराज असले तरी इतर सुविधा शासनाच्या योजना आपल्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत देण्यात आल्या व जीवन बदलण्याचे काम मोदी सरकारने केले. त्यामुळे यावेळी आम्ही 400 पार करू या संकल्पनेत आम्ही आघाडीवर राहून डॉक्टर भारतीताई पवार यांना भरघोस मताने निवडून आणू असे आश्वासन राहुल हरनुल, दुगाव, गंगावे, कानडगाव, दरेगाव, निमून, मंगरुळ, वडनेर भैरव, बहादुरी, बोराळे आदी ठिकाणी शेतकऱ्यांनी आश्वासन दिले. यावेळी भारती पवार म्हणाले की आम्ही कामासाठी राजकारणात आलो आहोत, जनतेचे काम करायचे आहे. तरी विरोधक माझ्या नावाने ओरडतात, माझा 1 रुपयाचा तरी कांदा खरेदी आहे का ते तरी दाखवून द्या, असे प्रतिपादन जनतेसमोर भारतीताई पवार यांनी केले.
माझा 1 रुपयाचा कांदा तरी खरेदी केलाय का मी? आम्ही कामांसाठी आलोय राजकारणात. आम्हाला जनतेचे कामं करायचे आहेत. आमचा कुठेतरी या देशाला, या समाजाला उपयोग व्हावा. नाहीतर आम्ही सगळे डॉक्टर लोक आज ठरवलं तर चांगला पॅकेज घेऊन सेवा करू शकतो कुठल्याही राज्यात. पण आमची भूमिका आहे, आम्हाला कुठेतरी कैलासवासी एटी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घडत होतो, आम्ही काम करत होतो. DS बाबांच्या मार्गदर्शनाखाली दादांनी काम केलं. आम्हाला वारसा हा सामाजिक आलेला आहे आणि कांदा प्रश्न राजकीय नाही आणि नको ठेवूही नका. माझी हात जोडून विनंती आहे, कांदा प्रश्न असेल तर सगळ्यांनी एकत्र या, सगळ्यांनी या. पार्लमेंटमध्ये राहुल गांधी उभे राहतात हो विरोधात आणि बोलतात, मोदीजी प्याज बहुत महंगी हो गई है. काय कळतो यांना कांद्यामधलं? खासदारांना घेतात, बाहेर जातात, आंदोलनं करतात आणि चांदवडला येऊन मोठ्या दिमाखात भाषणं करतात. हा कुठला दुटप्पीपणा? समजून घ्या. कांदा प्रश्न राजकारणाचा ठेवू नका. आमचा फायदा तिथे आम्ही सगळे एकत्र एकजुटीने. काही राज्यांमध्ये सगळे एकत्र येऊन काम करतात, तिथे असा पॉलिटिकल प्रश्न नाही ठेवत ते. पण दुर्दैवाने माझ्या जिल्ह्यात मी बघते की कोणीतरी चांगलं काम करत असेल लगेच विरोध. बरं, तो विरोध फक्तच असा कागदावर नाही. द्या ना हिंमत आहे तर करा कागद, लिहा कागद, नको आम्हाला नाफेडची खरेदी, लिहा. त्यांना माहिती आहे शेतकऱ्यांच्या अकाउंटला पैसे जातात. आम्हाला कोणालाच माहिती नाही. हे सगळं बंद केलंय पंतप्रधानांनी. डायरेक्ट अकाउंट 45 कोटींचे आता अकाउंट उघडले, जनधन उघडले, सगळ्या योजना त्याच्यात जात आहेत. तुम्हालाही ग्रामपंचायतीत अनुभव असेल, घरकुलांचे पैसे आता डायरेक्ट जातात. नाही तर आधी 60,000 मंजूर व्हायचे, त्या बिचाऱ्याच्या हातात किती पडत असतील कल्पना करत नाही.
ही बदलते काळ.
तसेच चांदवड तालुक्याचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी वेळोवेळी चांदवड तालुक्यातील प्रत्येक गावातील कामाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही विरोधक आपलेच दात आपलेच ओठ असे म्हटले तर वावगे ठरणार नाही असे ठणकावून शेतकऱ्यांना सांगितले.
आपण सर्व बहादुरी आणि परिसरातून आलेले सर्व नागरिक, खऱ्या अर्थाने 20 तारखेला जी आपल्याला निवडणूक व्हायची आहे, ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आता प्रचार आपला कुठेतरी शिगेला जायला लागलेला आहे. आपल्याला ही निवडणूक समोर जात असताना ही देशाची निवडणूक आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. जे देशाच्या समोरचे प्रश्न आहेत, जे केंद्राचे प्रश्न आहेत, ते भारतीताईंनी आपल्या, जसं बाळासाहेब नानांनी सांगितलं, आपले द्राक्षाचे प्रश्न असतील, आपल्या एक्सपोर्टचे प्रश्न असतील, त्यावेळेस ज्या पद्धतीने भारतीताई पुढे आल्या, आपल्या खंबीर नेतृत्व आपल्याला वरती असल्यामुळे आपल्याला त्या प्रश्नाला हात घालता आले. खऱ्या अर्थाने ज्या भौतिक सुधारणांच्या गोष्टी इथं झाल्या, मला वाटतं बहादुरीच्या आसपासचा एकही रस्ता आता तुमचा शिल्लक राहिलेला नसेल, हो का नाही? तिने मागच्या 5 ते 10 वर्षामध्ये काम करण्याची आपण सर्वांनी संधी दिली. खऱ्या अर्थाने मागच्या वेळेस थोडंसं इथं मी आलो तेव्हा आपले 2 प्रश्न तिथं त्या दिवशी रात्री आपली चर्चा झाली. एक NDC प्रश्न होता. तात्काळ दुसऱ्या दिवशी मी त्या आपल्या तिथल्या प्रशासकाशी बोललो, आपल्याला गावात फोन करूनही सांगितलं की म्हटलं ते OTS त्यांनी चालू केलेलं आहे, आपल्या ज्या लोकांना तिचा लाभ घ्यायचा असेल तो लाभ आपल्याला घेता येईल. दुसरा जो प्रश्न होता आपला रोटेशनचा प्रश्न होता. खऱ्या अर्थाने ते रोटेशन सोडायला आता आपण सांगायला ते आता इलेक्शनचं वातावरण आहे, आपलेच दात आपलेच ओठ. काही लोकांना अशी भीती होती की पाणी इथं जर सोडून दिलं तर मग धरणातलं पाणी कमी राहील, पण तरी आपण अधिकाऱ्यांच्या मागे लागलो की आपला शेतकरी जे काही कमी जास्त असेल पण थोडा दिवस तरी त्याला तिथं कुठेतरी हातभार लागला पाहिजे, म्हणून तेही रोटेशन आपण तिथून काढून घेतलं. म्हणजे खऱ्या अर्थाने काम करत असताना आपल्या सर्वांचा आशीर्वाद जो आम्हाला मिळालेला आहे, ज्या पद्धतीने आपण भारतीताईंचं मोदीजींचं काम मागच्या 5 वर्षामध्ये पाहिलेलं आहे, खऱ्या अर्थाने या देशाचं नेतृत्व करत असताना भारतभर कुठेही फिरत असताना भारतीताईंचा जेव्हा तिथं मान सन्मान सत्कार होतो तेव्हा तो आपल्या मताचाही मान सन्मान सत्कार होतो. जेव्हा आसाममध्ये असेल, गुवाहाटीमध्ये असेल, गुजरातमध्ये असेल, दिल्लीमध्ये असेल, जेव्हा कोणी भारतीताईंचा सत्कार करतं तर जे बटन आपण कमळाचं बटन दाबलेलं आहे ते कुठेतरी सत्कारणी लागलं याची पण आपल्याला भावना तिथं आपल्याला संतुष्ट मिळायला पाहिजे. आणि
समजून घ्यायला पाहिजे की त्यांनी त्यांच्या परीने बरेचसे योजना आहेत, बरेचसे निधी आहेत आपल्यापर्यंत पोहोचवले. त्यांचं काम खूप छान आहे. एक महिला म्हणून मला असं वाटतं की ताईंनी परत केंद्रीय मंत्री व्हायला पाहिजे, कारण महिलांनी जर ठाम निर्णय घेतला की आमच्यातलीच एक महिला येते आणि तिला आम्ही पुढे नेणार, तर महिला ते पूर्णत्वास नेतात असं मला दृढ विश्वास आहे माझा.
आपले राज्याचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्यासोबतच आपले पंतप्रधान मोदीजी साहेब, या दोघांची विचारसरणी इतकी सुंदर आहे महिलांबाबतीतची की महिलांच्या ज्या पण योजना आहेत, खूप खूप चांगल्या चांगल्या योजना आलेल्या आहेत. त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचतायत, तळागाळापर्यंतही आपण पोहोचवतोय आणि अजून जर पोहोचल्या नसतील तर आपलं काम आहे ते.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.